प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
नमस्कार, C News Marathi च्या कौन बनेगा खासदार या कार्यक्रमामध्ये आपण आज राहुरी तालुक्यातील डिग्रस या गावी मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार.
येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे व निलेश लंके हे दोन उमेदवार उभे आहेत, तर काय वाटतं आपल्याला?
सुजय विखे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
काय कामं केलेली आहेत त्यांनी?
सुजय विखे यांनी मोदी साहेबांच्या माध्यमातून नागरिकांसाठी आयुष्यमान कार्डची पाच लाखापर्यंत विम्याचं जे केलं, तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांना दवाखान्यात मदत झाली मोठ्या प्रमाणात. दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचे जे पैसे ते पैसे पण वेळेवर लोकांना मिळतात. महिलांसाठी त्यांनी अर्ध तिकीट केलेलं आहे समजा. आणि रोडचे कामं मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, हायवेचे वगैरे, उड्डाण पूल वगैरे समजा. तर अशा प्र माध्यमातून फार कामं मोदी सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत.
काय वाटतं आपल्याला?
अं, विखे पाटीलच निवडून येणार आहे, कारण त्यांचं काम आणि नेतृत्व चांगलं असल्यामुळं, खंबीर नेतृत्व असल्यामुळं विखे पाटलांचं एकशे एक टक्का विजय होणार आहे.
लंके साहेब कमीत कमी निवडून येणार.
लंके साहेब निवडून येतील. त्यांच्या आमदारकीचे काही कामं सांगता येतील?
चांगले काम आहे त्यांच्या कोरोना काळामध्ये.
काय काम केलेलं आहे?
मस्त त्यांनी लोकांना जे- मस्त जीवदान दिलं लोकांना. मस्त समस्या त्यांच्या चांगले चांगले काम आहे त्यांचे. कमीत कमी लंके सत्तर ऐंशी हजार निवडून येणार.
हम्म, दादाच येणार. विखे साहेब, विखे पाटील.
कोणते दादा येणार?
विखे पाटील.
विखे पाटील. का बरं, काय काम आहे त्यांची?
त्यांचं किती काम आहे आता. वेळ वेळ घातला दवाखाना आहे, लोणीचं दवाखाना आहे. त्या दवाखान्यात गेलं गोरगरीब लोकांचं किती फ्रीमध्ये फ्रीमध्ये म्हणतं किंवा अल्पदरामध्ये त्यांचे किती कामं होते. माझ्या घरातले दवाखान्याचे बरेचसे कामं माझ्या याचे दोन अँजिओग्राफी आणि ते एकदा अल्पदरामध्ये झाले ना. आता जर लंकेला निवडून जर दिलं तर आपण कोणत्या तोंडाने दवाखान्यात जाणार, कोणती सवलत मागणार आहे दादांकडून? त्याच्यामुळे एकच खासदार सुजय दादा.
नाही, आम्ही तो आज नाही विचार करीत. ज्या वेळेला मतदान करायचं ना त्या दिवशी विचार करणार.
तर काय अपेक्षा आहे आपल्या आगामी खासदाराकडून?
पक्ष आकांक्षा कोणी पुरी करीत नाही. ज्याची त्याची आशा ज्याच्या त्याला, ज्याची त्याची अपेक्षा ज्याच्या त्याला.
दुसरं कोणी काही करीत नाही.
काय काम आहेत सुजय दादांची?
कामं म्हणजे त्यांनी भरपूर कामं केली, आमची रोडची कामं केलीत. आणि काय झालं, आमच्या आजोबा पंजोबापासून आम्हाला रस्ता नव्हता म्हणजे मळ्यात जायला.
कोणता रस्ता?
आपला मळ्यात रस्ता केला आमच्या इथं त्यांनी रस्ता टाकला आहे का आम्हाला इथं कमरेत त्या पाण्यातून जावं लागायचं, पण आज आमचा रस्ता इतका भारी केला आहे त्यांनी का आज आम्हाला काहीच टेन्शन राहिलेलं नाही त्या रस्त्याचं.
बर.
त्याच्यामुळं आमचं मत सुजयदादा पक्कं पक्कं.
सुजय दादांना
माझं ना मत जे आहे आणि माझ्या पूर्ण कुटुंबाचं मत हे सुजयदादांनाच राहील. सुजयदादांना मत म्हणजे मोदींना मत. आणि मोदींना का मत द्यायचं, तर जागतिक पातळीवर जे मोदींनी आज भारताची स्थिती बनवलेली आहे, प्रतिमा बनवलेली आहे, त्यासाठी आम्ही मोदींना आणि म्हणजे सुजयदादांना मत देणार आहोत.
विचार जर केला तर सुजयदादा हे विद्यमान खासदार आहेत आणि निलेश लंके हे माजी आमच्या मतदारसंघाचे माजी आम आमदार आहेत. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की सर्वात जास्त प्रचंड बहुमताने सुजयदादा निवडून येणार आहेत. त्याचं कारण असं आहे त्यांची असणारी अभ्यासू वृत्ती. कारण आज आपण जर विचार केला तर संसदेमध्ये साधारणतः तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे दिवस कामकाज चालतं आणि ते कामकाज चालत असताना जे विधेयक मांडले जातात त्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होत असतं आणि ते विधेयक मांडत असताना अभ्यासपूर्वक मांडलं गेलं पाहिजे आणि त्याचा अभ्यास पण पाहिजे. असं एक अभ्यासू वृत्तीचा ने नेता म्हणजे सुजयदादा विखे आहे. तसेच दुसरी गोष्ट सांगायची ठरली विकास कामाच्या बाबतीमध्ये तर सगळ्यात जास्त कामं जर झाले असेल सुजयदादांच्या काळात कार्यकाळात झालेले आहेत. आज माझ्याकडे जी प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेची चाळीस घरकुलं झालेले आहेत. ते घरकुले गेले पाच सहा वर्षापासून या ठिकाणी मंजूर असून देखील जागा अभावी या ठिकाणी बांधली गेलेली नव्हती. परंतु पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत जागा खरेदी करून सुजयदादा यांच्या माध्यमातून एकाच वेळी चाळीस ला लाभार्थ्यांना त्या ठिकाणी घरकुलं भेटलेले आहेत. दुसरी गोष्ट, जर कुणाला वाटत असेल की केकरेंचा प्रश्न जर कुणी मार्गी लावू शकत असतो तो फक्त सुजयदादा लावू शकतात, कारण रंगाड्यासमोर झोपून तो प्रश्न मार्गी लागणार नाही. तर योग्य प्रकारे त्याची संसदेमध्ये मांडणी करून त्या ठिकाणी जो रेड झोन आहे तो रेड झोन हटवण्यासाठी अभ्यासू वृत्त म्हणजे अभ्यासपूर्वक त्याची मांडणी करून तो प्रश्न संसदेत मांडून मार्गी लावू शकतो फक्त सुजयदादा. आणि विशेष म्हणजे इथं दुग्ध शर्करा आयोग असा आहे की राज्यात महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आहेत आणि त्यामुळे नक्कीच आम्हाला आशा आहे की या एकोणतीस गावच्या केकरेंचा प्रश्न नक्कीच सुजयदादांच्या माध्यमातून पुन्हा एकदा संसदेत गेल्यानंतर मार्गी लागेल. तो डी पी टी सीच्या माध्यमातून जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून खूप सा सारा निधी त्यांनी या ठिकाणी मला गावच्या विकासासाठी दिला आहे. त्यात रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील किंवा या ठिकाणी घरकुल योजना असेल किंवा आणखी आमचे बाकी काही कामं असतील, पाण्याचं हे योजना असेल, जलजीवन मिशनसारखी योजना असेल, या माध्यमातून खूप सा चांगल्या प्रकारचा निधी या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेला आहे.
येत्या होणाऱ्या तेरा तारखेच्या इलेक्शनमध्ये सुजयदादा एक प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि आमचं सर्वांचं मत हे सुजयदादा विखेंलाच आहे.
हा.
सुजय दादा.
सुजय दादा का बरं?
का बरं म्हणजे आता माझ्या दोन तीन तारखेला माझ्या मुलीचं सिजर झालं, ते फुकट झालं. दुसऱ्या दवाखान्यात मला तीस पस्तीस हजार रुपये लागले असते. ते आपलं सा म्हणजे चांगली माणसं पिळत घाटात.
कोणत्या दवाखान्यात झालं? मतदान होणार आहे, यामध्ये डॉक्टर सुजय विखे व निलेश लंके उमेदवारी करत आहेत, काय वाटतं आपल्याला?
दोन हजार चौदा साली नवीन अ, सरकार स्थापन झालं, त्यावेळेस अ, नरेंद्र मोदी हे पंतप्रधान झाले. ते अच्छे दिन येणार ह्या मुद्द्यावर पंतप्रधान झाले. एक अ, मोदी लाट या देशामध्ये त्यावेळेस आली आणि ही दहा वर्षे राहिली. पण ते जे जुम जुमले त्यांनी केले ते दहा वर्षामध्ये त्यांना पूर्ण नाही करता आले. पंधरा लाख येतील, अ, रोजगार भेटन, हे दहा वर्षात हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. नक्कीच शेतकऱ्यांचं दहा वर्षामध्ये इतकं नुकसान झालं का त्याची भर पुढच्या दहा वर्षात पण निघू शकत नाही. अशी परिस्थिती झाली का आज शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे. आणि मला नाही वाटत का शेतकरी वर्ग हा किंवा सर्वसामान्य रोजगार, ज्यांना रोजगार नाही ते आज मोदी सरकारच्या पाठीमागं राहतील. आणि राहिला विषय सुजयदादांचा, तर सुजयदादांचं एकही रुपयाचं काम नांदगावमध्ये नाही.
जो ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न आहे तो अद्याप मार्गी लागलेला नाही. तो प्रश्न मार्गी लागला नक्कीच सरकारी ठिकाणी निवडणुका लावतीलच.
अशाही परिस्थितीमध्ये आता लोकसभेचं इलेक्शन होत आहे.
आता लोकसभेला तर आरक्षणाचा विषय येतच नाही ना, फक्त हे- हे- रा- रात आरक्षण फक्त एस सी एस टी तेवढंच काही राहतं. ओबीसी आरक्षण आतापर्यंत कुठल्या मतदारसंघाला नाहीच आहे. जी इंडिया वगैरे आघाडी काय म्हणतात ना, ते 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 किती जागेवर निवडणुका लढवतात ते आपल्याला माहिती आहे.
तडीपार,
अबकी बार चारसो पार.
अबकी बार मोदी तडीपार.
काल मोदी साहेबांची अहमदनगर येथे सभा झाली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की महाविकास आघाडीची चार जून ही एक्सपायरी डेट आहे. याबद्दल काय वाटतं आपल्याला?
शंभर टक्के त्यांचे दिवस संपलेले आहेत, त्यांचं राजकारण पण संपले आहे. कारण त्यांच्याकडे विचार केला, आज तुम्ही विचार करा, त्यांच्याकडे प्रधानमंत्री पदाचा चेहरा आहे का? जर असेल तर तो त्याची परिस्थिती काय हे जनतेला सगळं माहिती. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना सांगायची गरज नाही. तो चेहरा किती अभ्यासू आहे आणि त्याला काय नावाने बोलत होतं आपल्याला पण माहिती.
मोदींनी असंही सांगितलं कालच्या सभेमध्ये की महाविकास आघाडीकडे झेंडे उचलायला माणसं राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं?
कालची सभा तुम्ही जर बघितली, पाचशे रुपये सातशे रुपये देऊन लोक नेलेले होते रोजंदारीवर. लोकांची प्रतिक्रिया अशी होती का आपले रो- रोजगारच नाही, पाच सातशे घ्या, मत मारताना तू तरी मारा. ही परिस्थिती यांनी बघितलेली नाही, कारण याची पैशाच्या याच्यावर हे सध्या सध्या हवेत आहे. चार तारखेला हवेतून खाली चार तारखेला शंभर टक्के येणार.
कालच्या सभेसाठी लोकांना पैसे देऊन आणल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केलेला आहे. सी न्यूज मराठीसाठी सुहास जाधवसह शरद पाचरणे, राहुरी.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.